मित्रांनो, महाराष्ट्र राज्य हा शेतकऱ्यांचा राज्य म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्रातील राजनीतिक पार्ट्या शेतकरी व गोरगरिबांच्या हित संबंधीच्या बतावण्या करतात. सत्तेमध्ये सामील झाल्यानंतर विविध उपाययोजनाही राबवतात, परंतु तरीही राज्यात व अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यांचे आत्महत्येचे प्रमाण वाढले आहे. मित्रांनो, मागील दोन महिन्यात अमरावती विभागातील एकूण एकशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात राज्यात एकूण चारशे सत्तावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. यात विदर्भात सर्वात जास्त दोनशे तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. तसेच अमरावती जिल्ह्यात अठ्ठेचाळीस, अकोला जिल्ह्यात तेहतीस, यवतमाळ जिल्ह्यात अठ्ठेचाळीस, बुलढाणा जिल्ह्यात चौतीस, वाशिम जिल्ह्यात बारा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी विविध उपाययोजना राबवल्या आहेत. त्यामध्ये पीक विमा योजना, पीक कर्जमाफी योजना इत्यादींचा समावेश आहे. परंतु या फक्त शाश्वत योजना नसून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर फक्त मलमपट्टी केल्यासारखे असल्याचे सर्वत्र दिसून येते. मित्रांनो, सध्या राज्यात व जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीचे प्रचार सुरू आहे. अशातच सर्वपक्षीय नेते एकमेकांवर टीका टिप्पणी करतात, परंतु शेतकऱ्यांच्या तसेच गोरगरिबांच्या गंभीर प्रश्नांवर कोणीच बोलायला तयार नाही. आमदार बच्चू कडू नवनीत राणा यांचा बाप किंवा जात काढतात, त्याला प्रत्युत्तर आमदार रवी राणा देतात. अशाच प्रकारे मागील दोन ते अडीच वर्षापासून जिल्ह्यातून गायब असलेल्या यशोमतीताई ठाकूर लोकसभा निवडणुकीत अचानकच प्रगटल्या. निवडणुकीच्या प्रचार दरम्यान त्यांना शेतकरी आठवत आहे, गोरगरीब जनता आठवत आहे. मित्रांनो, व यावरूनच त्या विरोधी पक्षावर टीका टिप्पण्या करत आहे. परंतु मित्रांनो, मागील दोन ते अडीच वर्षापासून महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन झाल्यानंतर यशोमतीताई ठाकूर कुठे होत्या? त्यांना मागील काही वर्षापासून शेतकरी व गोरगरिबांच्या व्यथा जाणवल्या नाही का? आणि सत्तेमध्ये असतानाही त्यांनी एवढे काय केले? सत्तेमध्ये असताना त्या जिल्ह्याच्या पालकमंत्री होत्या. असो, परंतु मित्रांनो, आमदार बच्चू कडू, आमदार रवी राणा व यशोमतीताई ठाकूर हे तिन्ही स्वतःला शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून घेतात. परंतु मागील दोन महिन्यात जिल्ह्यात एकूण अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. तेव्हा हे सर्व कुठे होते? त्यांनी आत्महत्याग्रस्त परिवाराला भेट दिली का किंवा त्यांना शासनाकडून नुकसानग्रस्त भरपाई करण्यास मदत केली का? आता लोकसभा निवडणुकीसाठी सर्व बेडकासारखे बाहेर पडले आहे, परंतु आतापर्यंत हे सर्व कुठे होते?
तेव्हा मित्रांनो, तुम्हीच ठरवा तुम्हाला नेमकं काय हवंय तरी कोण, त्यालाच निवडा तुमच्या समस्येचे जो निराकरण करू शकणार. लोकप्रतिनिधीला प्रश्न विचारा व आपल्या मतदानातूनच या सर्वांना चांगला धडा शिकवा. मित्रांनो, शेतकऱ्यांची आत्महत्या ही एक गंभीर समस्या असून यावर समाजातील प्रत्येकाने पुढाकार घेऊन लोकप्रतिनिधीला जाब विचारणे हे खूप गरजेचे झाले आहे, कारण शेतकरी जगेल तरच आपण टिकणार. तेव्हा मित्रांनो, या सर्व बाबींवर आपल्याला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. बातमी आवडल्यास आपल्या मित्रपरिचितांच्या व्हॉट्सअप व फेसबुक ग्रुपवर नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा अमरावती सिटी न्यूज.